जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलायचा प्रयत्न केलात तर आयुष्य कमी पडेल.
हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे आपल्या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, मी जात आहे आता मार्केटला. आता जोपर्यंत गणपती बाप्पाचे आगमन होत नाही तोपर्यंत आपल्याला काही नाही काही गोष्टी आठवत असतात. तर आता तेच काहीतरी मला काम आहे मार्केटमध्ये आणि थोड्याफार वस्तूही घ्यायच्या आहेत, तर त्यामुळे मी निघाली आहे मार्केटमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर का व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye bye.
तर आम्ही दोघेही मायलेकं मस्त असे रेडी झालोत आणि निघालोत मार्केटला जायला. आणि जे कोणी वर्ध्याचे लोक माझा व्हिडिओ बघत असेल तर हा कोणता रोड आहे तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे बघा welcome to Wardha लिहिलेलं आहे आणि किती छान सीन वाटत आहे. तर
डुगू आणि मी मॅचिंग मॅचिंग. डुगू डुगू इकडे बघ, तिकडेच बघत आहे तो.
जिथे ॲटो थांबतो तर तिथून मार्केटमध्ये जायला परत 10 मिनटं लागतात, पायी पायी चालत जावं लागतो. तर इथे डुगूसोबत गप्पा करत करत मी मार्केटमध्ये जात होती आतमध्ये. त्यानंतर इथे चायना बाजार सेलमध्ये आली होती. इथे खूप छान डेकोरेटिव्ह वस्तू होत्या, तर मी इथेच आली होती सगळ्यात अगोदर. इथे थोडं कमी प्राईजला सामान मिळतो.
I I I हे बघ
ये वाले 120 रुपये जोड़ी.
ग्रॉस, ये वाला ग्रास दिखाओ अंकल, अंकल अंकल, ये वाला ग्रास दिखाओ ना, ये वाला. हाँ.
देखो ना यहाँ पे कितना लगेगा बता, उतना काट देंगे. इसका पना इतना अच्छा है, 4 फुट का. इसमें आपको कितना ऐसा लगेगा ये बस 2 फुट लगेगा.
हाँ, 1.5 फुट लगेगा.
ये 50 रुपये स्क्वायर फुट है. हाँ देखो, यहाँ से यहाँ तक और यहाँ से यहाँ तक ये 50 रुपये का होगा बस.
हाँ हाँ,
इसके हिसाब से
वो करना पड़ेगा ना. मतलब वो आपने बोला ना कि यहाँ से यहाँ तक के 50 रुपए का है, तो वैसे ही सेंटीमीटर में करना पड़ेगा ना.
सेंटीमीटर में करना पड़ेगा, हम उतना देंगे नहीं, हम उतना देंगे नहीं आपको.
अच्छा, हाँ हाँ,
आपको लेना पड़ेगा जो साइज है उसके हिसाब से. हाँ, तुम इसमें कम कर सकते हो, जैसा इसमें चौड़ान अगर कितनी है तुम्हारी तो इतना ले सकते तुम ये पूरा पट्टा नीचे का, या फिर इतना ले सकते पूरा.
ठीक है ना.
हाँ, वो ये जो बोल रहे हैं ना, मैं बता ही देता हूँ. देखो, 1 फुट, 2 फुट और 3 फुट,
उतना नहीं चाहिए अंकल.
हाँ.
हाँ, उतना उतना.
इतना चाहिए ना?
हाँ.
500 रुपये का हुआ है.
पूरा?
हाँ.
बापरे.
हाँ.
बापरे, गर्दी किती आहे रे डुगू. डुगू थांब ना, हे बघ इकडे बघ.
तर फायनली मला माझ्या मनासारखा ग्रास मिळाला आणि तेही कमी किमतीला मिळाला. त्या काकांनी मला भरपूरच प्राईज सांगितली होती त्या ग्रासची, त्यामुळे मग मी पुढच्या दुकानात आली तर त्यांनी कमी प्राईजलाच दिलं मला. आणि डुगूसोबत shopping करून भरपूर मजा आली. त्याला पकडून थोडा हात दुखत होता, पण ठीक आहे, मज्जा येत होती.
डुगू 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 डुगू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे पहा ना.
लहान मुलांना पण किती समजते नाही का, त्यांना पण खूप कळत असते. तर त्याला वाटलं की माझ्या आईचा हात दुखते म्हणून, तर तो ना अचानकच चालायला बसला आणि खरंच मला त्याचं खूप कौतुक वाटत होतं. त्यानंतर इथे पूजेचं सामान घ्यायला आली.
नाही नाही, तो पण टाकून द्या त्याच्यामध्ये. आणि फुलवाजी काका, अजून काही लागते का पुन्हा?
120.
हो, हां सांगा. भैया टी शर्ट दिखाओ बरं छोटे बच्चे के.
पूजेचं सामान घेत होती तर तितक्यातच कार्तिक आलेत आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज पण आला असेल की हे तुमचे हजबंड आहेत का म्हणून. तर बरं झालं ते आलेत तर, कारण डुगूला पकडायला पण कोणीतरी लागत होतं. आणि तिथे ग्रॉस बघत होते परत. आणि इथे स्वामी समर्थांच्या मूर्त्या बघा किती सुंदर होत्या, तर खूप सुंदर होत्या. मला इथली एक मूर्ती घ्यायची आहे, पण आता सध्या नाही घ्यायची आहे, मी घेणार एखाद्या दिवशी आल्यानंतर.
कुठे आहे? मस्त आहे पण.
140. जावेद भैया.
और ये वाले स्पून?
कितने वाला है उसको मालूम हो.
ये वाले स्पून?
काय अरे, ये हमारे सरफराज भाई.
मार्केटचं सगळं काम झालं, सगळी shopping करून झाली होती. त्यानंतर मी गेली ज्वेलरी शॉपमध्ये. तिथून मला मिनी मंगळसूत्र घ्यायचं होतं. माझ्याकडे सखी मंचचा कार्ड आहे, तर तिथून मिनी मंगळसूत्र फ्रीमध्ये मिळत होता आणि सखी मंचच्या कार्डवरती ऑफर पण सुरू होता. जर का 1 ग्रॅम गोल्ड घ्यायचं असेल तर त्या कार्डवरती 50% डिस्काउंट मिळणार होता. तर मी इथे ना पोत बघत होती, 1 ग्रॅमवाली पोत खूप सुंदर होती, मला खूप आवडली. त्यानंतर निघालो होतो आम्ही चौपाटीला जायला, खूप भूक लागली होती. तर
इकडे बघ डुगू. काका काकू.
काका मग काका
आम्ही चौपाटीला आलो तर इथे मिळालेत कार्तिकचे फ्रेंड. तर डुगुना मस्त असं मस्ती करत होता.
चलो. हो
हो, मामाकडे जातो. चल भेटतो.
पहा, हा चप्पल घालूनच चाललाय.
आता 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 आता
चाललो चाललो घरी.
हे बूट असं घालून
पंकज भाऊचा फोन आला का?
फॅन कुठे आहे? फॅन.
ए डुगू, फॅन कुठे आहे? फॅन फॅन कुठे आहे बेटा?
कुठे आहे? फॅन.
फॅन. हां.
तर सगळी shopping वगैरे झाली आणि मग आम्ही आलोत मामाच्या घरी. मामाचा घर मार्केटमध्येच आहे, तर त्यामुळे मग म्हटलं आजीची आणि मामीची भेट घेऊन घेते आणि निघालोत घरी जायला.
आता वेळ भेटला मला.
मोबाईल से फुर्सत अभी मिली इनको. हाँ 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 हाँ. मग ये लवकर ये, बस इथे.
तोंडात हात नको.
व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा. ओके, तर इथून जाताना आम्ही दोघेच गेलो होतो, डुग आणि मी गेलो होतो. कार्तिकला थोडं काम होतं तर त्यामुळे ते बाहेरच होते. तर ते म्हणाले की मार्केटमध्ये जा तुम्ही, मग मी तिकडेच येऊन जाणार. मग ते आलेत मार्केटमध्ये, बरं झालं की ते आले. तर डुगूला बघून म्हणजे कड्यावरती घेऊन आणि इकडे वस्तू म्हणजे खूप साऱ्या वस्तू माझ्याजवळ होत्या, तर त्याच्यामुळे माझा भयंकर असा हात दुखत होता. तरी डुगू थोडाफार चालला होता तिथे मार्केटमध्ये. त्यानंतर ना कार्तिक आले तर बरं झालं. आणि मग तिथूनच आम्ही थोडीफार shopping वगैरे केली. आणि डेकोरेशनच्या वस्तू किती महाग असतात, बापरे, खूपच म्हणजे खूप भयंकर अशा महाग होत्या. तरी आम्हाला मिळाल्यात, म्हणजे ठीक आहे, <laughs> कमी दर्जामध्ये मिळालेच, म्हणजे कमी किमतीमध्ये मिळाल्यात. थोडेफार दुकान इकडे तिकडे फिरलो तर मग कमी किमतीमध्ये मिळाल्या थोड्याफार वस्तू. त्यानंतर ना माझं सखी मंचचा कार्ड होता, तर तिथून आम्हाला ते म्हणजे गळ्यातली मिळणार होती फ्रीमध्येच, सखी मंचचा कार्ड होता तर तिथे गेलो होतो. पण माझा ना टायमिंगच मॅच झाला नाही, तर त्यामुळे मग आता उद्याला यायला सांगितलं त्यांनी, तर आता उद्याला वगैरे जावं लागेल. आणि मग तिथून आम्ही गेलो चौपाटीला, डोसा वगैरे खाऊ म्हटलं. आणि तिथेच मिळाले कार्तिकचे फ्रेंड आणि त्यांची वाईफ, तर त्यांच्यासोबत मस्त अशा गप्पा वगैरे मारल्यात. आणि मग गेलो तर आम्ही मामाच्या घरी, तर मामाच्या घरी चाय पाणी वगैरे केलं आणि मग त्यानंतर आम्ही फायनली आता घरी आलो. तर मैत्रिणी, तर आता उद्यापासून डेकोरेशन स्टार्ट करणार आहे. उद्याची तारीख आहे 5 आणि परवा आहे हरितालिका आणि 7 तारखेला आहे गणपती बाप्पाचे आगमन. तर आता उद्याच्या दिवसाला माझं पूर्ण डेकोरेशन झालं पाहिजे. ओके, तर आता मी भरपूर थकली आहे, आता डुगूला जेवण भरवते. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. डेकोरेशन करताना मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. तर ओके मैत्रिणींनो, खुश रहा, मस्त रहा आणि स्वस्थ रहा. Bye bye.